आयुष्यात थ्रिल करण्याच्या नादात तरुणाईला आपण काय चूक करतोय याचं अजिबात भान राहत नाही. गुजरातमधील आनंदमध्ये असाच एक प्रकार समोर आला आहे. इन्स्टाग्रामवर लाईव्ह स्ट्रीमिंग करून अतिवेगाने कार चालवणाऱ्या मित्रांची चूक इतर दोघांच्या जीवावर बेतली आहे. एकशे ऐंशी किलोमीटरच्या वेगाने जाणाऱ्या कारवरील नियंत्रण सुटल्यामुळे दोघांचा मृत्यू झाला, तर इतर जण गंभीर जखमी झाले. रात्रीच्या वेळी केलेला हा थरार अंगलट आला आहे. अहमदाबाद येथील बावीस वर्षीय आसिफ पठाण आणि त्याचा मित्र शहाबाज खान पठाण, जैनुल जहीरभाई दिवाण, फुजेल खान, रसीद खान पठाण, चिरागभाई पटेल, अमन शेख आणि तमीम खान पठाण हे सात मित्र दोन मे रोजी मुंबईसाठी रवाना झाले. रात्री बारा वाजता ते अहमदाबाद येथून निघाले. त्यांच्याकडे ब्रिझा कार होती. ही कार तमीम खान पठाण चालवत होता, तर त्याचवेळी तो इन्स्टाग्राम लाईव्ह देखील करत होता.